Manav mobile Ichalkaranji. Mobile display glass change फक्त तीनशे नव्याण्णव रुपयेमध्ये. कोणत्याही मॉडेलचा डिस्प्ले ग्लास बदलून मिळवा. Perfect finish, quality work, fast service, कमी खर्चात उत्तम काम. पत्ता: बँक ऑफ महाराष्ट्र समोर, एस टी स्टँडजवळ, इचलकरंजी. इचलकरंजी शहरातील नेहरूनगर झोपडपट्टी परिसरात शहाजी पवार यांच्या घरालगत उभा असलेला महावितरणाचा इलेक्ट्रिक पोल मोठ्या धोक्याचे कारण ठरत आहे. जवळपास तीस वर्षांपूर्वी उभारण्यात आलेला हा पोल दीर्घकाळ पावसाळा, ऊन व वाऱ्याचा तडाखा सहन करताना पूर्णपणे जीर्ण झाला असून वरून मोठ्या प्रमाणात गंजल्याने तो केव्हाही कोसळण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. या पोलवरून परिसरातील अनेक घरांना वीज पुरवठा केला जात असल्याने धोक्याचे प्रमाण अधिक वाढले आहे. शहाजी पवार यांच्या कुटुंबाच्या अगदी शेजारी असलेल्या या जुनाट पोलमुळे त्यांच्या जीवितास गंभीर धोका निर्माण झाला आहे. काही दिवसांपूर्वी लिंबू चौक परिसरातील ट्रान्सफॉर्मरला चिटकून पाच वर्षाच्या चिमुरडीचा हात गमावण्याची दुर्घटना घडली होती. अशीच दुर्घटना पुन्हा घडू नये व कोणाचेही नुकसान होऊ नये म्हणून नागरिकांमध्येही भीतीचे वातावरण पसरले आहे. परिस्थितीची गंभीरता लक्षात घेऊन हा धोका टाळण्यासाठी इलेक्ट्रिक पोल तात्काळ बदलण्यात यावा, अशी मागणी करत एम एस फिफ्टी वन न्यूजचे संपादक मुबारक शेख व कोल्हापूर जिल्हा उपाध्यक्ष सुभान मलंग फकीर यांनी अतिरिक्त कार्यालय अभियंता, महावितरण इचलकरंजी येथे लेखी निवेदन सादर केले. महावितरणने तातडीने दखल घेऊन पोल बदलण्याची प्रक्रिया राबवावी, अशी अपेक्षा नागरिकांनी व्यक्त केली आहे. नागरिकांच्या सुरक्षेचा विषय अत्यंत महत्त्वाचा असून संभाव्य अपघात टाळण्यासाठी अधिकाऱ्यांनी त्वरित कार्यवाही करावी, अशी एकमुखी मागणी परिसरातून होत आहे. एम एस फिफ्टी वन न्यूजकरिता मुबारक शेख.